बातमी छापल्यावरून पत्रकार किशोर रुपारेल यांना कार्यालयात जाऊन धमकी. खामगाव येथील ज्येष्ठ पत्रकार किशोर काका रुपारेल हे मागील 35 वर्षापासून पत्रकारिता करीत असून मेन रोडवरील सनी टॉवर्स येथील कार्यालयातून मागील 14 वर्षांपासून सांज दैनिक लोकोपचार प्रकाशित होत आहे. युगधर्म पब्लिक स्कूल या संस्थेबाबत सांज दैनिक लोकोपचार वृत्तपत्रामध्ये बातमी प्रकाशित करण्यात आली होती. या कारणावरून त्यांच्या कार्यालयात घुसून काही महिला पुरुषांनी धमकी दिल्याची घटना घडली असून या प्रकरणी तक्रारीवरून पोलिसांनी 10 ते 12 जणांवर पत्रकार संरक्षण कायद्यानुसार गुन्हा दाखल केला आहे. संपादक किशोर रुपारेल हे मेन रोडवरील सांज दैनिक लोकोपचार कार्यालयात पेपर ड्रॉप करीत असतात. अचानक सौ मंगला महाजन, प्राचार्य, युगधर्म पब्लिक स्कूल, सजनपुरी या त्यांच्या 10 ते 12 महिला व पुरुष सहकाऱ्यांना घेऊन सांज दैनिक लोकोपचाराच्या कार्यालयात आल्या. त्यांनी तुम्ही आमच्या शाळेचे संचालक गोपाल अग्रवाल यांच्याबाबत बातमी कशी काय लावली? त्या बातमीत छळ झालेल्या महिलेचे नाव का नाही छापले? तुमची आमच्या शाळेबाबत व संचालकाबाबत बातमी छापायची हिंमत कशी झाली? असे जोरजोराने धमकावत त्यांनी यानंतर जर गोपाल अग्रवाल व युगधर्म पब्लिक स्कूलबाबत बातमी लावाल तर याद राखा, अशा धमक्या देऊन ते लोक रुपारेल यांच्या अंगावर धावून आले होते. यावेळी काका रुपारेल यांनी शहर पोलीस स्टेशनला फोन केला असता पोलीस येत असल्याने धमक्या देऊन ते लोक निघून गेले. गोपाल अग्रवाल यानेच या लोकांना चिथावणी देऊन रुपारेल यांच्या कार्यालयात पाठवले असा आरोप देखील तक्रारीत करण्यात आला आहे. या तक्रारीवरून शहर पोलिसांनी गोपाल अग्रवाल, प्राचार्य सौ मंगला महाजन यांच्यासह 10 ते 12 जणांविरुद्ध महाराष्ट्र प्रसार माध्यम व्यक्ती आणि प्रसार माध्यम संरक्षक हिंसा आणि मालमत्ता नुकसान प्रतिबंधक अधिनियम अंतर्गत गुन्हा दाखल केला आहे. आरोपीला तात्काळ अटक करा अशी मागणी करण्यात येत आहे.
खामगाव शहर पोलीस स्टेशन येथे किशोर बाबूभाई रुपारेल पत्रकार यांनी येऊन रिपोर्ट दिला की त्यांच्या ऑफिसमध्ये गोपाल बाबूलाल अग्रवाल, राहणार गायकवाड हॉस्पिटल आणि सौ मंगला महाजन, प्राचार्य, युगधर्म पब्लिक स्कूल, सजनपुरी, खामगाव येथील पब्लिक महिला व पुरुष स्टाफ यांच्यावर कारवाई होण्याबाबत त्यांनी त्या दिनांक 14/7/24 रोजी दुपारी 1:30 वाजताच्या दरम्यान एक साज दैनिक लोकचार सनी टावर, खामगाव येथे त्यांच्या पत्रकारी ऑफिसमध्ये येऊन त्यांनी त्यांना बातमी का छापली याबाबत त्यांनी एक रिपोर्ट दिला, पोस्ट दिला. त्याच्याहून पोस्ट दिला अप नंबर 316/24, कलम 452, 352, 143, 109, 506 IPC, तसेच प्रसार माध्यम व्यक्तीनुसार माध्यम संस्था अधिनियम 2017 कलम 4 प्रमाणे गुन्हा दाखल मान्य आदेशाने करण्यात आला आणि त्याचा तपास आमच्या मी PSI Gomase माझ्याकडे असून त्याचा आम्ही तपास करत आहोत.